विजय असो.
संध्याताई, काय सांगणार आपण आज मनसेतून अर्ज दाखल करताय?
माझी किंमत राजसाहेबांना कळाली. मी काय काम करते जुन्नर तालुक्यासाठी हे राजसाहेबांना कळालं, पण इकडच्या स्थानिक नेत्यांना नाही कळालं. राजसाहेबांनी मला जी संधी दिली त्या संधीचं मी सोनं करेन आणि योग्य न्याय ह्या जुन्नरच्या स्थानिक लोकांना योग्य न्याय देईन याची मी तुम्हाला ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय नवनिर्माण सेनेचा
विजय असो. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा मराठी एकजुटीचा मराठी माणसाचा जय श्रीराम.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय श्रीराम. स्थानिक विचार कोणी केला नाही, आमचा स्थानिक विचार आणि जीव तोडून आम्ही काम केलं. आमचा विचार फक्त राजसाहेबांनी केला आणि ही संध्या भगत तुम्हाला सांगते, राजसाहेबांसाठी मी जीव ओतून काम करणार. आणि जुन्नर तालुक्यामध्ये तुम्ही जो संपलेला पक्ष म्हणताय ना, तो संपलेला पक्ष पुन्हा ताकदीने उभा करणार मी.
कुणी तुमचा विचार केला नाही?
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार बंधूंनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या शिवसेनेमध्ये मला घेतलं होतं, मला आमिष दिली होती की तुम्ही जिल्ह्यात काम करा, तुम्ही तालुक्यात काम करा, आम्ही तुम्हाला संधी देऊ. या संध्या भगतने तालुक्यात काम केलं, सुखादुःखात लोकांच्या गेली. अरे तुम्ही 4 महिने मागून आलेल्या उमेदवाराला उमेदवारी अर्ज देता, जीव तोडून काम केलं. ह्या बहिणीला तुम्ही विचारलं नाही, कसल्या तुमच्या माता भगिनी आहेत. आज माता भगिनी काय काम करतील ना ते मी दाखवून देते. मी माझा जीव तोडून लढणार आणि जनतेला सर्व दिसतंय, जनता वेडी नाही. हे तुमचं जे पक्षाचं चाललंय ना, याचं त्याचं त्याचं याचं, हे जे घाणेरडं राजकारण तुम्ही शिजवलं जुन्नर तालुक्याला लाचन लागण्यासारखं, हे घाणेरडं राजकारण बंद करा. तुमच्या सोयीनुसार तुम्ही राजकारण करताय, असं करू नका. यांची आपल्याकडे यांचं या शिवाजी महाराजांची तुम्ही थोडीशी लाज बाळगा रे. आपण कुठे राहतो, शिव जन्मभूमीला राहतो, इज्जत काढली तुम्ही, इज्जत काढली तालुक्याची.
आता दोन राष्ट्रवादी एकमेकाच्या विरुद्ध लढायचे एकत्र आलेत, मशाल पण आली.
त्यांचं मी काहीच बोलू शकत नाही, ते एका गोधडीत झोपतील रात्रीचे, कळलं का? त्यांच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. मला राजसाहेबांनी संधी दिली, त्या संधीचं मी सोनं करणार आणि इथे पुन्हा एकदा आपल्या नवनिर्माण सेनेला, मनसेला मी खूप ताकद देणार.
तुम्ही आता इथे जर पाहिलं तर आता मोठी रॅली आहे शिवसेनेची, त्या तुलनेत तुमची ताकद.
अहो साहेब, आम्ही विकत आणलेली माणसं नाही, ही माणसं विकत आणलेली नाहीत. ही माणसं त्यांच्या त्यांच्या मनाने प्रेमापोटी आले, राजसाहेबांच्या प्रेमापोटी आले, संध्या भगतच्या प्रेमापोटी आले, मनसेच्या प्रेमापोटी आले. इथे एकालाही आम्ही विकत नाही आणलेलं आहे आणि एकालाही वडापाव नाही चाललेला आणि नाश्ता पण नाही दिलेला आहे. साहेब, हे त्यांच्या मनाने आलेले लोक आहेत. भले आम्ही मूठभर असू, पण ही मूठ आहे ना, अशी जेव्हा झाकू ना तेव्हा ती त्याचा काय आवाज होईल ते तुम्ही समजू शकता.
तुम्ही ज्या पक्षात तुम्ही ज्या आरोप केला डावलल्याचा, मागून आलेला तिकीट दिलं, त्यांना काय सांगाल?
आम्ही आता काही बोलणार नाही. तुम्हाला आता येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये सगळं दिसेल काय होतंय ते.
आता तुम्ही फक्त शिवसेनेवर टीका करताय, राष्ट्रवादी?
मला काय कोणाचं, मला मी तुम्हाला सांगू का, कोणतेही पक्ष मी बोलण्याच्या पात्रतेचेच नाही. मी बोलणे त्यांच्यावरती त्यांची पात्रता नाही साहेब, कळलं का? ते त्यांच्या पद्धतीने बेडूकुड्या मारतायत, ते बेडूकुड्या. आज इथे नाही तर उद्या तिथे, उद्या तिथे नाही तर निष्ठा हा प्रकारच नाही कुठे निष्ठा. त्यामुळे त्यांच्यावर बोलण्याची मी त्यांच्यावर बोलण्याची त्यांची पात्रता नाही.